आता आपण कोन म्हणजे काय ते समजावून घेऊया. किरण म्हणजे काय ते आपल्याला माहिती आहे, ते आपण याच्या आधीच बघितलेलं आहे. तर अशा दोन किरणांचा जेव्हा एकच आरंभ बिंदू असतो, म्हणजे काय, म्हणजे दोन किरणांची जेव्हा एकाच बिंदूमधून सुरुवात होते तेव्हा ते दोन किरण आणि तो बिंदू असं सगळं मिळून जे असतं त्या सगळ्याला कोन असं म्हणतात. तर हा जो आरंभ बिंदू आहे की जो दोन्ही किरणांसाठी समान आहे किंवा सामायिक आहे, त्या आरंभ बिंदूला आपण म्हणतो, कोनामध्ये आपण त्याला म्हणतो शिरोबिंदू आहे. तर या आकृतीमध्ये तुम्ही बघाल की बी ए आणि बी सी असे दोन किरण आहेत आणि त्यांचा आरंभ बिंदू बी आहे आणि हे सगळं मिळून हा जो कोन तयार झालाय त्या कोनामध्ये बी ला आपण शिरोबिंदू म्हणतो आणि बी ए आणि बी सी यांना भुजा म्हणतो. म्हणजे बी ए आणि बी सी या या कोनाच्या भुजा आहेत. आणि कोन आपण कसा दाखवतो? कोन आपण अशी खूण करून दाखवतो. आणि हा जो कोन आहे याला आपण ए बी सी असं म्हणू शकतो किंवा आपण ह्याला म्हणू शकतो कोन सी बी ए. म्हणजे आपण जेव्हा कोनाचं नाव लिहितो तेव्हा शिरोबिंदू कायम मध्ये येतो. ए बी सी म्हणलं काय आणि सी बी ए म्हणलं काय, तो एकच कोन आहे, सारखाच कोन आहे. आता हे कोन आपण वेगळ्या वेगळ्या प्रकारे काढू शकतो. असे काढू शकतो, असे पण काढू शकतो किंवा असे सुद्धा दाखवू शकतो. आता हे शेवटी जे आपण आता पाहिले ह्याच्यामध्ये दोन्ही भुजा या आकाराने वेगळ्या वेगळ्या दिसत आहेत, पण हा सुद्धा कोनच आहे. आता समजा मला दोन कोनांची तुलना करायची असेल, कोणता कोन छोटा आणि कोणता मोठा हे ठरवायचं असेल तर ते कसं ठरवायचं? आता इथे दोन कोन आहेत, हे बघून मला सांगता येईल का की कोणता कोन मोठा आहे आणि कोणता लहान आहे? तर सांगता येईल, पहिला कोन हा दुसऱ्या कोनापेक्षा मोठा आहे. कशावरून? कारण पहिल्या कोनाच्या ज्या भुजा आहेत त्या दुसऱ्या कोनापेक्षा जास्त पसरलेल्या आहेत. ज्याच्या भुजा जास्त पसरल्या आहेत तो कोन जास्त मोठा. आता ह्या आकृतीमध्ये हे सांगणं सोपं होतं कारण ते डोळ्याला सहज दिसतंय, पण दरवेळेला ते इतकं सोपं असेल का? आणि दरवेळेला त्याच्यामध्ये इतका मोठा फरक असेल का की फक्त डोळ्यांनी मला सांगता येईल? तर नाही सांगता येणार. त्यामुळं कुठला कोन मोठा आहे, कुठला लहान आहे किंवा कुठला किती मोठा आहे हे सांगण्याचा सगळ्यात सोपा मार्ग म्हणजे तो कोन मोजायचा. आता कोन मोजायचा कसा? तर कोन हा अंशामध्ये मोजतात आणि अंशामध्ये मोजतात आणि तो असा एक छोटासा गोल काढलेला आहे, तर ही त्याची खूण आहे. असा छोटासा गोल काढून तो किती अंश आहे असं सांगतात. आणि कोन मोजण्यासाठी आपण जे वापरतो त्याला कोनमापक म्हणतात. तर कोनमापकाने आपण असं सांगू शकतो की एखादा कोन हा पन्नास अंश आहे किंवा शंभर अंश आहे किंवा एकशे ऐंशी अंश आहे आणि असंच. आता हा कोनमापक आहे. आता कोनमापकामध्ये आपण खाली जर पाहिलं तर खाली एक अशी ठळक रेषा दिसतेय, तिला संदर्भ रेषा म्हणतात. आणि या रेषेच्या मध्यभागी जे आहे ते केंद्र आहे. आता या कोनमापकावर दोन मापक आहेत, एक आतला मापक आहे आणि एक बाहेरचा आहे. तर आतला मापक जो आहे तो उजवीकडून सुरू झालाय शून्यापासून आणि डावीकडे असा अर्धगोलाकार एकशे ऐंशी पर्यंत गेलेला आहे. आणि जो बाहेरचा मापक आहे तो डावीकडे शून्यापासून सुरू झालाय आणि तो उजवीकडे वाढत गेलाय एकशे ऐंशी पर्यंत. तर असा हा कोनमापक आहे. आता हा वापरून मला जर कोन मोजायचा असेल तर कसा मोजायचा? आता हा माझा कोन आहे आणि हा मला मोजायचा आहे. अशा वेळेला आपण कोनमापक त्या कोनावर ठेवायचा. कसा ठेवायचा की जे केंद्र आहे ते त्या शिरोबिंदूवर यायला पाहिजे. कोनमापकाचं जे खाली केंद्र दिसतंय ते शिरोबिंदूवर ठेवायचं आणि जी संदर्भ रेषा आहे खालची ती संदर्भ रेषा ही एका भुजेवर आली पाहिजे. आता असं ठेवल्यानंतर आपल्याला दिसेल की दुसरी जी भुजा आहे ती साठ आकड्यावर आलेली आहे. मी आतल्या मापकामध्ये बघते, जी आपण संदर्भ रेषा ज्या भुजेवर ठेवली आहे ती भुजा आहे शून्यावर आणि दुसरी भुजा आहे साठवर, म्हणजेच हा कोन साठ अंशाचा आहे. आता माझा हा कोन आहे हा एकीकडे तोंड केलेला आहे. आता याच्या विरुद्ध दिशेला तोंड केलेला कोन असता असा, तर मी कसा मोजला असता? तरी सुद्धा मी केंद्र शिरोबिंदूवर ठेवलं असतं आणि एका भुजेवरती संदर्भ रेषा ठेवली आहे आणि दुसरी भुजा कुठे आहे ते बघायचं आहे. पण आता या बाबतीत मला आतलं मापक बघण्यापेक्षा बाहेरच्या मापकावर कोन मोजणं हे जास्त सोपं जाणार आहे. तर आता आपण जर पाहिलं तर एक भुजा आहे ती शून्यावर आहे बाहेरच्या मापकाच्या आणि दुसरी भुजा पंचेचाळीस आणि पन्नासच्या मध्ये नक्की कुठे आहे ते बघून आपण हा कोन किती अंशाचा आहे ते सांगू शकतो. अशा प्रकारे आपण कोनमापक वापरून कोन मोजू शकतो.